ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना माझा नमस्कार. आपण माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु हे बघत आहात. या ठिकाणी मी हा माझा या यूट्यूब चॅनलचा दुसरा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये मी माझे सद्गुरू परमपूजनीय रामकृष्ण सरस्वती म्हणजेच नगरनिवासी रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांच्या गुणवैशिष्ट्य आणि त्यांना भक्तांना जे त्यांनी अनुभव दिले त्याबद्दल मी या यूट्यूब चॅनलवर चर्चा करणार आहे. मी सद्गुरूंच्याबद्दल काही माहिती पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि आता त्या व्हिडिओत देखील मी गुरुदेवांकडे जन्मजात काही होतं आणि त्याची मी चर्चा सुरू केली होती. आता त्या चर्चेच्या पुढच्या भागात गुरुदेवांकडे जे जन्मजात आलं होतं त्याचे प्रत्यक्ष <clears throat> दत्त परंपरेतील अद्वितीय स्थान असलेल्या परमपूजनीय गुळवणी महाराजांच्या मुखातून आपण काय त्यांनी सांगितलं ते ऐकलं होतं. आता या ठिकाणी हे जन्मजात ज्यांच्याकडे आहे याचा अर्थ मागे मी सांगितलं, परत एकदा सांगतो की ज्या आत्म्याने भगवंताच्या आदेशावर या अवनीवर काही विशिष्ट कार्याकरता जन्म घेतला आहे त्यांच्याकडे हे सगळं जन्मजात असतं. आमच्या सद्गुरूंना वयाच्या 7व्या वर्षी ईश्वरी साक्षात्कार, त्याच्यानंतर सद्गुरू भेट. 7वं वय म्हणजे काही समज उमज येण्याचं नाही आहे, पण देहधर्माची सुरुवात होण्याच्या आधीच त्या ईश्वरी शक्तीने त्या शरीराचा कब्जा घेतलेला असतो आणि मग ती ईश्वरी शक्ती आपलं अपेक्षित कार्य पूर्ण करून घेत असतं.
ज्या आत्म्यांना मोक्ष मिळाला आहे, जे ईश्वरचरणी विलीन झालेत, अशा आत्म्यांना काही वेळेस हा देह जो धारण करावा लागतो तो कर्मसिद्धांताप्रमाणे नसून विशिष्ट कार्याकरता घेतलेला आहे. तर या ठिकाणी <coughs> सद्गुरूंचं हे मी सांगितलं आहे की 7व्या वर्षी साक्षात्कार होतो. त्याच्यानंतर या क्षीरसागर कुटुंबात काय बदल झाला, तर बालपणीच त्यांनी काही आपल्या लीला दाखवायला सुरुवात केली होती. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे ईश्वरी साक्षात्कार झालेला असल्यामुळे या बालकाची काळजी घेण्याकरता त्या ठिकाणी भगवान शिवशंकर, भगवान दत्तात्रय आणि साक्षात अंबा माता देखील आलेली होती. सद्गुरूंची एक पोथी रामराय महात्म्य या नावाने भिकवाण्णा खासनीस हे त्यांचे जे एकनिष्ठ भक्त होते त्यांनी लिहून ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये त्या ओवीविरुद्ध याच्यात असा उल्लेख आला आहे की कोल्हापूरच्या महालक्ष्मीने, अंबा मातेने स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं की मी तुझ्याकडे यायला निघाली रे, केडगावमध्ये मी अडकली, ये इकडे आणि घेऊन जा मला. केडगाव हे देखील देवीचं स्थान आहे आणि मग त्या ठिकाणी मी आलेली आहे. स्वप्न झाल्यावर क्षीरसागर कुटुंबियांनी थोडा शोध घेतला आणि मग त्या भागात त्यांना एक तांदळा सापडला. आता ही तांदळा स्वरूपातली जी देवी त्यांच्याकडे आलेली आहे तिचं आगत स्वागत क्षीरसागर कुटुंबियांनी फार मोठं केलं. त्यांचे बंधू दादा क्षीरसागर आम्ही ज्यांना म्हणायचो ते सद्गुरू रामकृष्ण सरस्वती महाराज बालवयातले आणि काही स्नेहीजन अशांनी तिथून जाऊन ती मिरवणुकीने आणली आणि ती देवी तिथे विराजमान झाली. ही देवी सद्गुरूंची काळजी कायम घेत असते असं एक त्या रामराय महात्म्यात सांगितलं गेलं आहे. अर्थात हे सगळं त्यांच्या अवतीभोवती जी देवांची मांदियाळी निर्माण झाली त्याचं कारण ही बालमूर्ती ही दत्तात्रयांचा अवतार आहे म्हणून झालेली आहे.
सद्गुरूंच्या हातावर आणि पायांवर काही विशिष्ट चिन्ह होती. पायावर चक्र होतं, स्वस्तिक होतं, त्रिशूल अशा खुणा होत्या. हात आणि पंजा यामध्ये ध्वज आणि मत्स्य अशा खुणा होत्या. या खुणा ते ईश्वरी अवतार असल्याचाच साक्ष होती. वास्तविकता या गोष्टी तेव्हा फार कोणाला कळणाऱ्या नव्हत्या, पण पुढे भविष्यात काही भक्त मंडळींना ते कळलं. आमच्या सद्गुरूंचे एक श्रेष्ठ भक्त श्रीकांत नेसळ म्हणून होते. हे सगळं बघितल्यावर त्यांच्या मनात असं आलं की सद्गुरूंची पदचिन्ह आज आपल्याला बघायला मिळालीत. अर्थात सद्गुरू काही ते त्यांना सगळ्यांना दाखवत नव्हते, काही निवडक लोकांनाच ते माहीत होतं. पण त्यांच्या मनात असं आलं की पदचिन्ह आपण कोरून ठेवावे, पण कोरणार कसं? त्यावेळेस फोटो काढण्याचं फार प्रश्न नव्हतं. त्यामुळे त्यांच्या मनात असं विचार आलं की आपण एक गंगाळा भरून चंदन उगाळून आणावं आणि ते चंदन केल्यानंतर त्याच्यामध्ये जर सद्गुरूंनी काही काळ पाय ठेवले तर त्या खुणा उघडतील आणि गुरुदेवांच्या पश्चात देखील ते सगळ्यांना बघायला मिळतील, अशी त्यांनी कल्पना आमच्या महाराजांच्या पुढे मांडली. महाराजांनी ताडकन उत्तर दिलं की जोपर्यंत या पृथ्वी तलावावर, या अवनीवर माझे सद्गुरू म्हणजे त्यांचे सद्गुरू परमपूज्य नरसिंह सरस्वती महाराजांची पदचिन्ह आहेत तोपर्यंत माझ्या पदचिन्हाची इथं काहीही गरज नाही. म्हणजे ही जन्मजात खूण आहे हे बरोबर आहे आपल्या दृष्टीने, पण त्यांना त्याचं काही अप्रूप नव्हतं, त्यांना त्याचं काही मोठेपणा नव्हता. ऑन the contrary, त्यांना मोठेपणा त्यांच्या सद्गुरूंना द्यायचा होता. की पुढे मी आदर्श शिष्यत्वाचं जे म्हणणार आहे तेव्हा तो एक येईलच प्रसंग. सद्गुरूंनी लहानपणीच बहु अवतार धारण केले होते. बहु अवतार म्हणजे काय, की एक व्यक्ती अनेक ठिकाणी दिसणं. आता सामान्यत्वाचं हे लक्षण नाही आहे. त्याचं असं झालं की मगाशी मी भिकोण्णा खासनीस यांचा उल्लेख केला. भिकोण्णा खासनीस आणि सद्गुरूंच्या वयात बरंच मोठं अंतर होतं.
आमच्या भिकूअण्णा खासनीस ज्यावेळेस गुरुदेवांची भेट झाली त्यावेळेस ते जवळजवळ प्रौढ अवस्थेत होते आणि सद्गुरू बालक अवस्थेत होते. भिकूअण्णा अत्यंत चिकित्सक होते, फार काही श्रद्धा वगैरे ठेवणार नव्हते. त्यामुळे असं काही दिसलं तर तिची टिंगलटवाळी करावी असं त्यांना वाटायचं. भिकूअण्णांचा स्वभाव विनोदी होता. आणि मग त्या ठिकाणी भिकूअण्णांना कुठेतरी कळलं, त्यांच्या नगरमध्ये आपटे नावाचे मित्र होते, त्या माध्यमातून त्यांना कळलं आणि त्यामुळे आपण एकदा परीक्षा घेऊ जाऊ, बघू काय ते. म्हणून ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला की ते जेव्हा सद्गुरू या बालकाशी बोलत होते तेव्हा पाठीमागच्या बाजूला एक मोठा प्रकाश झोत त्यांना दिसला. आणि ते पाहिल्यावर मात्र त्यांचा विश्वास बसला की हे जादूटोणा वगैरे काय प्रकार नाही आहे, या ठिकाणी हे वेगळं चैतन्य आहे. आणि तेव्हापासनं भिकूअण्णांचा सद्गुरूंवर विश्वास बसला. भिकूअण्णांनी त्यांची निहित कर्तव्य सोडून दिली आणि फक्त गुरुसेवा हेच अंगीकार. ते वैद्यकीय व्यवसायाने वैद्य होते, आयुर्वेदाचा गाढा अभ्यास होता त्यांचा, पण त्यांनी सगळं सोडून दिलं. भिकूअण्णा खासनीस यांचं गाव मुळशी तालुक्यात अनगाव म्हणून आहे. पुढे त्या अनगावला सद्गुरूंचे वर्धापन दिन बरेच दिवस साजरे होत होते. तर अशा भिकूअण्णा खासनीस एक दिवशी गुरुदेवांकडे आले आणि चर्चेमध्ये बराच वेळ झाला. मी तेव्हाही सांगितलं, पहिल्यांदाही सांगितलं की गुरुदेवांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ही हालाकीची होती त्या काळात. मग त्या काळात काय करायचं, प्रत्येकाने उपजीविका केलं पाहिजे ना. तर सद्गुरू लहान असतानाच काही ठिकाणी ते पूजेचं काम करायचे, पूजेला जायचे. आता आत्ताच्या पिढीला हे माहीत नाही की पूर्वी ज्या घरामध्ये देवाची पूजा करणं घरातल्या लोकांना जमत नसे, ते अशा कोणतरी बाहेरच्या व्यक्तीला, म्हणजे साधारणपणे भिक्षुक वर्गाला आमच्या घरी येऊन पूजा कर असं सांगत असत. तर सद्गुरूंच्या परिचित म्हणजे आमच्या सद्गुरूंच्या मातेची एक मैत्रीण त्या ठिकाणी होती, हरदास असं ते कुटुंब आहे. आणि त्या हरदासांकडे सद्गुरू पूजा सांगायला जात, पूजा करायला जात, त्यांच्या देवाची पूजा सद्गुरू करत. आणि एक दिवशी आता मी सांगितलं भिकूअण्णा आले होते, चर्चा रंगली आणि मग त्या चर्चेमध्ये वेळ व्हायला लागला. मातोश्रींनी आठवण केली, अरे राम, तुला पूजेला नाही का जायचं, हरदास वहिनी वाट बघत असतील.
तर अशा पद्धतीने विचारल्यावर सद्गुरूंनी आपण सांगितलं, जाऊ दे, त्यांचं ते बघून घेतील. अरे त्यांचं ते बघून घेतील हे कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमा आहे बरं का, त्याचा मी खुलासा नंतर करणार आहे. आणि मग गुरुदेव त्या पूजेला त्या दिवशी गेलेच नाहीत. एक तासा दीड तासाने हरदास वहिनी घरी आल्या. त्यांची आणि मातोश्रींची मैत्री होती. आणि मग ते म्हणले, अगं ते रामने असं का केलं? म्हणजे काय आलं? अगं पूजा केली त्यांनी, मी त्याला दूध ठेवलं होतं प्यायला, दूध न पिताच निघून आला तो. आता या ठिकाणी गुरुदेवांच्या मातेच्या मनात सरळ झालं, म्हणजे हा काय प्रकार आहे? हा राम तर इथं बसलाय, हा गेलाच नाही, आणि हे म्हणते पूजा केली. म्हणजे या ठिकाणी राम तिथं आहे याच्या साक्षीदार मातोश्री, आणि रामने तिथं पूजा केली याची साक्ष हरदास वहिनी. म्हणजे कसं आहे बघा, आता इथं मगाशी मी म्हटलं त्यांचं ते बघून घेतील, तेव्हा राम हा दोन ठिकाणी कसा काय आला? राम हा ईश्वराचा अंश आहे आणि म्हणून त्यांनी मातेला म्हटलं होतं त्यांचं ते बघून घेतील. म्हणजे त्यांचं ते म्हणजे हरदास कुटुंब बघून घेईल असं नव्हतं, ते देवांची पूजा देवच करून घेतील हा त्याचा अर्थ होता. हा बहु अवतार हा त्यांनी बालवयात धारण केला होता. हा अधिकार फक्त ईश्वरी शक्ती ज्यांच्यात असते त्यांनाच आहे. श्री गुरुचरित्र या पोथीमध्ये 46व्या अध्यायात नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी अष्टस्वरूप धारण केल्याचा उल्लेख आहे. त्या काळातले भक्तमंडळी आले होते आणि प्रत्येकजण दीपावलीच्या दिवशी आमच्या घरी या असा आग्रह करत होता. सद्गुरूंनी म्हणजे परमपुण्य नरसिंह महाराजांनी हो येईन म्हणून सांगितलं, पण त्यावेळी तुम्ही प्रत्येकालाच येईन म्हणता, आम्ही भरोसा कसा करावा? आता बरोबर आहे ना, एवढ्या 7-8-10 लोकांना सांगितल्यावर कोणाकडे येणार असा प्रश्न आला. मग सद्गुरूंनी एकाला बोलवलं आणि म्हटले मी तुझ्याकडे येईन, पण कोणाला बाहेर सांगू आणि तू निघून जा. अशा तऱ्हेने त्या शिष्यांची बोलवण केली. गावातल्या लोकांना ही बातमी कळली की दीपावलीच्या दिवशी सद्गुरू तिकडे जाणार आहे. मग गावातले लोक नाराज झाले, म्हणले आमची दिवाळी कशी कावायची, तुम्ही पाहिजे आम्हाला इथं. सद्गुरूंनी काय काळजी करू, मी आहे इथं. दिवाळीच्या दिवशी प्रातःस्नान त्यांनी मंगलस्नान केलं आणि त्याच्यानंतर ते साती भक्तांकडे गेले आणि मठात पण होते.
आता त्या दिवशी हे काही कोणाला कळलं नाही, पण त्रिपुरी पौर्णिमेच्या उत्सवास जेव्हा सगळे शिष्यवर्ग भक्तवर्ग आला तेव्हा प्रत्येक जण होता ना, दिवाळीला माझ्याकडे होती, दिवाळीला माझ्याकडे होती. आता ते 7 जण म्हणतायत दिवाळीला माझ्याकडे आणि गावातले कोण महाराज इथेच होते. हा काय प्रकार आहे बाबा? बरं, प्रत्येकाकडे साक्षी होती. तो म्हणला, बघा ही वस्तू मी त्यांना दिली आहे त्या दिवशी, हे वस्त्र मी दिलंय, हे धोतर मी दिलंय. असं सगळं तिकडे व्हायला लागलं. आणि मग लोकांच्या लक्षात आलं की सद्गुरूंनी बहु अवतार धारण केला होता. बहु अवतार धारण करणं हे सोपं नाही. अशा पद्धतीने हा जो जन्मजात त्यांच्याकडे आहे याची मी तुम्हाला 2-3 उदाहरणं दिलेली आहेत. आणि या उदाहरणातनं सद्गुरूंकडे हे सगळं जन्मजात होतं हेच लक्षात येतं. 1980च्या सुमारास गुरुदेवांकडे येणारे एक भक्त मला भेटले. ते तळेगाव दाभाडे इथे राहत होते, मी आकुर्डी इथे राहत होतो. रेल्वेच्या प्रवासात आम्ही नेहमी बरोबर असायचो. तर एकदा त्यांनी मला विचारलं, का म्हणे गुरुदेवांनी एवढा आश्रम वगैरे स्थापन केला आहे, दत्तात्रय निवास झालं आहे, आणि म्हणे हा एवढा पसारा वाढवला आहे, त्यांच्या पश्चात कोण बघणार आहे? तर काही काही लोकांना ना फार पुढची काळजी लागलेली असते. मग त्या पद्धतीने त्यांनी मला विचारलं. अर्थात मी त्यांना उत्तर दिलं की त्यांनी उभं केलं आहे, त्याची व्यवस्था ते करतील, आपण याला काळजी करायची. म्हणजे माझ्या गुरुदेवांवर एक पूर्ण विश्वास असल्यामुळे त्यांनी जे काही केलेलं आहे ते नियोजनबद्ध केलं आहे याची मला तेव्हाही खात्री होती. त्यामुळे ते काळजी घेतील, काहीतरी व्यवस्था करतील. आता या ठिकाणी हा जो प्रसंग घडला, मी उत्तर दिलं, मोकळा आलो. पण माझी उत्सुकता मला गप्प बसवत नव्हती. आणि मी पुढच्या गुरुदेवांकडे जेव्हा भेटीला गेलो, दर्शनाला गेलो, तेव्हा सहज विषय काढला. आता त्यावेळेस आमच्यामध्ये औपचारिकपणा काही नव्हता. गुरुदेव माझ्या घरी मुक्कामाला 12 वर्षे येत असल्यामुळे तसं काही औपचारिकपणा नव्हता. तेव्हा मी विचारलं, म्हटलं ते असे असे गृहस्थ ते म्हणत होते मला. आता आमचे गुरुदेव विनोदी असल्यामुळे मला म्हणले, सांगू नये त्यांना, तुझीच निवड गेली म्हणून. आता हा विनोदाचा भाग जरी सोडला तर नंतर सद्गुरूंनी मला सांगितलं, अरे म्हणे इथं गादी परंपरा नाही, इथं हे कार्य करण्याकरता जन्माने यावं लागतं. तर जन्माने यावं लागतं मला तेव्हा माझ्या डोक्यावर गेलेला भाग येतो. आता मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला कळतं जन्माने यावं लागतं म्हणजे काय, की त्या कार्याकरता तो जन्म व्हावा लागतो. आपण पाहिलंय श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्मच त्या कार्याकरता झाला होता. नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार होणार आहे हे श्रीपाद श्रीवल्लभांनी अगोदर सांगितलं होतं, त्यांचाही जन्म तेवढ्याकरता झाला. जन्माने यावं लागतं म्हणजे तसं आहे, जन्माने यावं लागतं म्हणजे तसं आहे. आणि मग जन्माने यायचं म्हणजे जो जन्माने येईल तो इथं कार्य करेल असा त्याचा अर्थ आहे. हा जो भाग मला त्यांनी सांगितला जन्माने येणार आहे, तर हे 80 सालची ही घटना आहे. अर्थात सद्गुरूंनी मला हेही सांगितलं, हा प्रश्न त्या व्यक्तीचा नाही आहे, त्याचा बोलविता धनी कोणीतरी वेगळा आहे. काय आहे, सद्गुरूंकडे येणाऱ्या बऱ्याच लोकांना, त्यावेळच्या भक्तांना फार मोठ्या मोठ्या अपेक्षा असायच्या, ॲस्पिरेशन असायचं, मी त्यांचा मुख्य शिष्य आहे वगैरे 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 असं असायचं. मी तर अनेक भक्त असे पाहिलेत त्यावेळचे, किंवा अजूनही काही लोक असतील की त्यांना असं वाटायचं आपलाच प्रकाश गुरुदेवांवर पडलाय, पण असे सूर्य कधी मावळले हेच मला कळलेलं नाही. सद्गुरू हे स्वयंप्रकाशित व्यक्ती होती, ते अवतारी पुरुष होते. याचा अर्थ काय आहे, सद्गुरूंनी मला जे सांगितलं जन्माने येणार आहे, तेव्हा माझ्या पश्चात देखील इथं कोणी या गादीवर बसणार नाही, या खुर्चीवर बसणार नाही, या स्थानावर बसणार नाही, आणि तेवढी पात्रता कोणाच्यात नाही आहे. हा सरळ सरळ अर्थ होता. जे विश्वस्त मंडळ नेमलं आहे त्या दैनंदिन कारभार बघायचा आहे, पण मार्गदर्शन करण्याची जबाबदारी ही त्यांची नाही. कुठल्याही भक्ताला ते मार्गदर्शन करू शकणार नाही, दैनंदिन कारभार बघतील, मार्गदर्शन करण्याची जबाबदारी सद्गुरू देह अवस्थेत असताना त्यांची होती आणि देहातीत अवस्थेत देखील त्यांनी आजपर्यंत सांभाळलेली आहे. आजही भक्तमंडळींना त्याची प्रार्थना केल्यावर जे काही अनुभव येतात ते तिथं शाश्वत आहेत हेच दर्शवतात, असा तो भाग आहे.
99 साली सद्गुरूंनी देह सोडला, पण आजपर्यंत त्यांचे अनुभव आम्हाला सगळ्या भक्तांना येत आहे. आणि परत असं आहे की जन्माने येणार याचा अर्थ ते याच परिसरात येतील असंही नाही. ही शक्ती कुठेही अवतीर्ण होऊ शकते. श्रीपाद श्रीवल्लभांनी पेठापूर कुरुपूर येथे कार्य केलं. नरसिंह महाराजांनी जन्म करंजा नगरीत घेतला आणि काही कार्य म्हणजे त्यांची तपश्चर्याचा काळ हा नरसिंहवाडी येथे होता आणि तो तपश्चर्याचा काळ होता तो कडक होता. आणि खाऊ वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो गाणगापूर येथे केला. गाणगापूरमध्ये श्री गुरु प्रसन्न होते, जे पाहिजे ते त्याला देत होते. म्हणजे वाडीच्या लोकांना वाडीतल्या मुक्कामात दिलं नाही असं नाही, पण गाणगापूरला त्याचा जास्त अनुभव आलेला आहे. तर अशा पद्धतीने माझे सद्गुरू हे माझ्या सद्गुरूमध्ये जे जन्मजात मिळालेलं आहे ते मी आपल्याला या माध्यमातून निवेदन केलं. हा माझा व्हिडिओ क्रमांक 2 होता आणि जन्मजात गुणाचाही तो 2च आहे. श्री गुरुदेव दत्त.